पाशवी बहुमताच्या जोरावर पारित केलेले जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची जोरदार मागणी. महाराष्ट्र सरकारने पाशवी बहुमताच्या जोरावर पावसाळी अधिवेशनात लोकशाही तसेच संविधानाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या अधिकारांची मुस्कटदाबी करणारे, त्याचबरोबर विरोधी पक्ष, विविध सामाजिक संघटना व नागरिकांचे हक्क हिरावून घेणारा काळा कायदा म्हणजेच जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याबाबत मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणा देत मुरबाड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आप्पा घुडे, ठाणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोक फनाडे, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चेतनसिंह पवार, शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशी, कॉम्रेड दिलीप कराळे, दिलीप वाघचौडे, धनाजी बांगर, सतीश भोईर, तेजस व्यापारी, अनिल चिराटे, विलास भावर्ते, दशरथ चौधरी, किसन भोईर, अतुल देशमुख, भगवान तारमळे, शिवाजी धानके, अभिषेक भाऊ आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
धिक्कार असो,
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
अरे, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा रक्षक विधेयक कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.